मकर संक्रांती अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेली आहे व मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर ठेवतोच आणि हळदी कुंकू कार्यक्रमासाठी येणाऱ्या मैत्रिणींना हल्ली काहीतरी नाश्ता दिला जातो आणि नाश्त्यात दिला जाणारा पदार्थ करायला आणि वाढायलाही अगदी सोपा आणि सुटसुटीत असायला हवा, जेणेकरून त्यात फार वेळ आणि एनर्जी देखील जाणार नाही. असे कोणकोणते पदार्थ हळदी कुंकू कार्यक्रमात येणाऱ्या मैत्रिणींना देता येतील असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल तर हा अगदी कमी वेळेत आणि झटपट होणारा स्पॉन्जी ढोकळा तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. ढोकळा बनवण्यासाठी तुम्हाला फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करायचं आहे आणि अवघ्या पंधरा ते वीस मिनिटाच्या आतमध्ये हा मऊ लुसलुशीत सॉफ्ट ढोकळा तयार होतो. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with deepa तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला हा ढोकळा कसा बनवायचा आहे पाहूया. तर सर्वात अगोदर आपल्याला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि जे काही साहित्य घ्यायचं आहे त्यासाठी इथे तुम्ही एखादा कप किंवा वाटी सेट करा. तर सर्वात अगोदर या कपाने इथे मी साधारण एक कप भरून इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ शक्यतो चाळून घ्यायचं आणि नंतर पुन्हा अर्धा कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर पूर्णतः इथे मी दीड कप भरून आणि पूर्ण दाबून देखील हा कप इथे मी भरलेला नाही बरं का, तर साधारण दीड कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि नाश्त्याच्या चमच्याने यामध्ये आपल्याला चार चमचे साखर ऍड करायची आहे. बाकीचं साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही एखादा चमचा सेट करा आणि त्या चमच्याने सर्व साहित्य टाकायचं आहे. तर साधारण इथे आपल्याला दोन चिमूटभर यामध्ये हळदीचा वापर करायचा आहे. याच्यापेक्षा आपल्याला यामध्ये जास्त हळदीचा वापर करायचा नाही आणि जर तुम्ही यामध्ये जास्त हळद वापरली तर आपल्या ढोकळ्याला थोडेसे लाल चट्टे येतील किंवा थोडासा तो लाल कलरचा बनेल. त्यासाठी इथे काय करायचं आहे, हळदीचा वापर थोडासा कमीच करायचा आहे. आणि साधारण इथे मी पाव चमचा इथे हिंग टाकलेली आहे आणि सारख्या चमच्याने इथे तुम्ही पाहू शकता अर्धा चमचा इथे मी लिंबू सत्व घेतलेलं आहे. आता या लिंबू सत्वाच्या ऐवजी इथे तुम्ही दहीचा देखील वापर करू शकता. खूपच झटपट असा हा ढोकळा तयार होतो. फक्त सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. इन्स्टंट आपलं हे ढोकळ्याचं बॅटर तयार होतं. आणि नंतर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि पुन्हा सारख्याच कपाने म्हणजे ज्या कपाने मी बेसन पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने इथे मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता याच्यापेक्षा आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जर तुम्ही थोडंसं जाडसर जर पीठ ढोकळ्यासाठी वापरत असाल तर तुम्हाला शक्यतो थोडंसं जास्त पाण्याचा वापर इथे करावा लागेल. आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेतल्यानंतर आपलं हे ढोकळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण तुम्ही पाहू शकता जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. आपण साहित्याचं प्रमाण एकदम अचूक घेतलेलं आहे. जर अचूक प्रमाण असेल तर आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. त्यासाठी काय करायचं आहे, सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही चमचा आणि एखादा भांड सेट करायचं आहे.
आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता हा ढोकळा मी अगदी आज चहाच्या पातेल्यामध्ये बनवते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा कुकरच्या टीनमध्ये बनवू शकता. आता ज्या भांड्यात हा ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आतून तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून हे मिश्रण या भांड्याला चिकटणार नाही. आणि लगेच स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजेच प्रीहीट होण्यासाठी ठेवायचं आहे. जर ढोकळा तुम्ही गार पाण्यामध्ये वाफवण्यास ठेवला तर ढोकळा फ्लफी होणार नाही आणि तो फुगणार देखील नाही. आता ही सर्व प्रोसेस आपल्याला अगोदरच करून घ्यायची आहे. आता आपण लगेचच आपण ढोकळ्याचं मिश्रण पाहून घेऊयात. तर पहा, मिश्रण आपलं तयार आहे, पण अजून आपल्याला यामध्ये काही साहित्य टाकायचं आहे. तर याच्यापेक्षा मिश्रण आपल्याला पातळ ठेवायचं नाही, तर यामध्ये आपल्याला साधारण तीन चमचे खायचं तेल टाकायचं आहे. आता यामध्ये तेल अवश्य घालायचं, त्यामुळे काय होतं, ढोकळ्याच्या पिठात ओलावा टिकून राहण्यास मदत होते आणि परिणामी ढोकळा विकतसारखा मऊ आणि सॉफ्ट तयार होतो. त्यामुळे आवर्जून ढोकळा बनवताना ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये तेलाचा वापर अवश्य करायलाच हवा. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपण आज हा instant dhokla बनवतोय, ढोकळा फुलून यावा यासाठी आपण यामध्ये इनो ऍड केलेला आहे. आता इनोच्या ऐवजी अगदी तुम्ही यामध्ये बेकिंग पावडर किंवा सोड्याचा देखील वापर करू शकता. आणि इनोवरती एक ते दोन चमचे पाणी टाकून हा इनो लगेचच यामध्ये ऍक्टिव्हेट करून घ्यायचा आणि लगेचच मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि फिरवल्यानंतर लगेचच हे मिश्रण ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आणि सर्व मिश्रण या भांड्यामध्ये टाकल्यानंतर हे भांडं थोडंसं टॅप करायचं, जेणेकरून यामध्ये जी काही हवा भरलेली असेल ती बाहेर निघून जाईल. आणि टॅप केल्यानंतर लगेचच उशीर न करता हे भांडं लगेचच स्टीमरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इकडे पाण्याला देखील मस्त अशी उकळी आलेली आहे. शक्यतो हा ढोकळा गरम पाण्यामध्येच वाफायला ठेवायचा आहे, गार पाण्यामध्ये ठेवायचा नाही, कारण की हा फुगून येणार नाही आणि तो हलकासा कडक बनेल, त्याला जाळी येणार नाही. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि साधारण हा ढोकळा दहा मिनिटांसाठी वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर हा ढोकळा तुम्ही पाहू शकता मस्त फुलून आलेला आहे आणि एकदम स्पॉन्जी मऊ लसलशीत असा तो दिसत आहे. आता टूथपिकच्या किंवा सुरीच्या सहाय्याने हा पाहायचा का व्यवस्थित शिजला आहे का, तर पहा सुरी एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपला ढोकळा मस्त असा वाफवला गेलेला आहे. आता गॅस बंद करू आणि लगेचच हे ढोकळ्याचं भांड म्हणजेच हे पातेलं म्हणजेच हा ढोकळा गार होण्यासाठी ठेवून देऊयात. आता ढोकळा गार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती सहजतेनं हा पातेल्याच्या बाहेर निघालेला आहे आणि खूपच सुंदर जाळीदार मऊ लुसलुशीत स्पॉन्जी आपला ढोकळा तयार झालेला आहे. आणि सर्व बाजूने या ढोकळ्याला तुम्ही पाहू शकता एकसारखी जाळी आलेली आहे. तर अशा पद्धतीने जास्त साहित्याचं प्रमाण घेऊन तुम्ही खूप जणांसाठी भरपूर प्रमाणात हा जाळीदार मऊ dhokla बनवू शकता. ती पंधरा ते वीस मिनिटाच्या आतमध्ये झटपट हा dhokla तयार होतो आणि खायला देखील खूपच स्वादिष्ट लागतो. आता हा dhokla लगेचच कट करून घेऊयात. तर पहा, सुरीला हे मिश्रण अजिबात चिकटत नाहीये, म्हणजेच एकदम परफेक्ट आपला dhokla तयार झालेला आहे. आता या ढोकळ्याला आतून देखील तुम्ही जाळी पाहू शकता, एकसारखी आलेली आहे. आता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी आपण चटणी देखील तयार करून घेऊयात. यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणात फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे. शक्यतो या चटणीमध्ये कोथिंबीरीचा वापर शिल्लक केला जातो. आणि नंतर यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये साधारण इथे मी दोन ते तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये टाकलेला आहे. आता याऐवजी तुम्ही इथे ओल्या नारळाचा देखील वापर करू शकता किंवा दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा देखील वापर करू शकता. आणि हलकीशी ही चटणी तिखट व्हावी यासाठी इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि सारख्याच चमच्याने इथे मी एक चमचा साखर टाकलेली आहे आणि सगळ्यात शेवटी चवीपुरता मीठ टाकून आणि दोन चमचे दही टाकलेलं आहे. आता या चटणीला मस्त अशी चव यावी, मार्केटसारखी चटणी बनावी म्हणजेच ढोकळ्याची चटणी बनावी यासाठी इथे मी एक ते दोन पीस ढोकळ्याचे टाकलेले आहेत आणि लगेचच मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मार्केट स्टाईल तुम्ही ही चटणी बनवू शकता. आता लगेचच आपण ढोकळ्यावर फोडणीचं पाणी देखील टाकून देऊया. तर अशा पद्धतीने खूपच कमी वेळेमध्ये साहित्याचं प्रमाण वाढवून तुम्ही हळदी कुंकवासाठी हा इन्स्टंट नाश्ता बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत.